राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय, कारण राज्यातील अनेक महत्त्वाच्या शहरातील पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेनेसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपासून ShivSena आणि भाजपातील इन्कमिंग मोठ्या प्रमाणावर वाढलंय, त्यामुळे ठाकरेंची डोकेदुखी वाढल्याचं पाहायला मिळतंय. बघूया.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळती, अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षाला जय महाराष्ट्र. भाजपा शिंदेच्या शिवसेनेत जोरदार इन्कमिंग. विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या नेत्यांनी आता दुसऱ्या पक्षाची वाट धरायला सुरुवात केली. राज्यातल्या अनेक स्थानिक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडत ShivSena भाजपात प्रवेश केला. नवी mumbai, पालघर, मुरबाड, धुळे, परभणी इथल्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला, तर पुण्यातल्या सहा माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत या पदाधिकाऱ्यांनी हातातली ठाकरेंची मशाल बाजूला ठेवत इतर पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीतलं अपयश, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क नसणं, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं जात नसल्याची चर्चा, पालिका निवडणुकांसाठी सत्ताधाऱ्यांना कार्यकर्त्यांची पसंती. दरम्यान सत्ता आणि पैशांचा वापर करून इतर पक्षाच्या लोकांना खरेदी करण्याची वेळ शिंदेंवर आलीय असं म्हणत विनायक राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय.
पैसा ह्याचा दुरुपयोग करून इतर पक्षाच्या लोकांना खरेदी विक्री करण्याचे दुर्दैव आज शिंदे गटावर आणि भाजपवर आलेलं आहे. तसे दुर्दैवी परिस्थिती ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर आलेली नाही आहे. आमचे कार्यकर्ते मजबूत आहेत, प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत आणि या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच mumbai महापालिकेवर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकेल.
तर ठाकरे आणि संजय राऊतांनी आमच्यावर टीका करण्यापेक्षा आपली अधोगती पाहावी असं खासदार नरेश म्हस्केंनी म्हटलंय.
जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, जिल विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शेकडो पदाधिकारी उबाठा सोडून एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील मूळ शिवसेनेत प्रवेश करतायत. त्यामुळे जी अधोगती लागलेली आहे ती पहिली संजय राऊतांनी सांभाळावी, नंतर पालकमंत्री कोण, उशीर झाला हे नंतर पाहावं. आधी स्वतः ज्याचं पालक म्हणून काम करताय त्याचं काम करा आधी आणि मग आमच्यावर टीका करा.
विधानसभा निवडणुकीतल्या यशानंतर सध्या युतीतल्या ShivSena भाजपमध्ये पदाधिकाऱ्यांचा ओघ वाढलाय. त्यातच दोन तीन महिन्यात राज्यात महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा रसद जमवायला सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. ठाकरेंच्या हातून पदाधिकारी आता निसटून चाललेत. त्यामुळे आता आगामी स्थानिक निवडणुकांसाठी आपल्या शिलेदारांना पक्षाशी बांधून ठेवण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.